नमस्कार, अपडेट your self या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. EPFO news, PF कर्मचाऱ्यांचे नशीब चमकले, जाणून घ्या कधी मिळणार छप्परफाड पेन्शन. याबाबतीत सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मंडळी, जास्त वेळ न घालवता ही आनंदाची बातमी संपूर्णपणे जाणून घेऊया. तर बघा, सरकारने आणखी एक योजना राबवली आहे, ज्याद्वारे तुम्हाला दर महिन्याला पेन्शन मिळण्याची तरतूद आहे. तुम्ही नोकरी सोडल्यानंतर आयुष्यभर या पेन्शनचा लाभ घेऊ शकता, ज्यामुळे कोणत्याही प्रकारच्या खर्चात अडचण येणार नाही. PF जमा करणारी संस्था म्हणजेच EPS, जी दर महिन्याला पेन्शन देण्याचे काम करते. नोकरी करताना कर्मचाऱ्यांचा PF cut होत असेल तर निवृत्तीनंतर दर महिन्याला पेन्शन मिळू शकते, ज्यामुळे कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. त्यामुळे PF कर्मचाऱ्यांनी काही गोष्टी लक्षात घेणे आवश्यक आहे, ज्यामुळे कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर बघा, PF कर्मचाऱ्यांशी संबंधित महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ते जाणून घ्या. नोकरी करताना कंपनी कर्मचाऱ्यांच्या पगाराचा एक भाग PF खात्यात जमा करते. कंपनीच्या योगदानापैकी 3.67% कर्मचारी भविष्य निधी म्हणजेच EPF आणि 8.33% कर्मचारी पेन्शन योजना म्हणजेच EPS मध्ये हस्तांतरित केले जातात. PPF मध्ये गुंतवणूक करणाऱ्या EDLI चा लाभ दिला जात आहे, ज्यामुळे प्रत्येकांच्या चेहऱ्यावर समाधान दिसून येत आहे. या काळात PF कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला तर नामनिर्देशित व्यक्तीला सहजपणे लाभ मिळेल. या व्यतिरिक्त नामनिर्देशित व्यक्तीला 7 लाख रुपयांपर्यंतचे विमा संरक्षण देखील दिले जाते. जेव्हा तुम्ही PF खात्यात गुंतवणूक करता तेव्हा तुम्हाला किती पैसे मिळतील हे तुम्ही सहजपणे जाणून घेऊ शकता. यासाठी EPFOच्या अधिकृत वेबसाईटवर गुंतवणूकदारांना पेन्शन कॅल्क्युलेटरची सुविधा उपलब्ध करून दिली जाते. तेथे तुम्ही तुमची नोकरी आणि उत्पन्नाची माहिती देखील सहजपणे तपासणी करू शकता. तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.